शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी नागपुरात पेटला आहे बच्चू कडूंचा एल्गार. हजारोंच्या संख्येनं शेतकऱ्यांनी हैदराबाद हायवे जाम केला असून कर्जमाफी न मिळेपर्यंत आंदोलन थांबणार नाही असा निर्धार व्यक्त केलेला आहे. बच्चू कडू आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी शेतकरी, मेंढपाळ, मच्छीमार आणि दिव्यांगांसाठीच्या मागण्यांवर ठाम भूमिका घेतली आहे. तर दुसरीकडे या आंदोलनावरून सोशल मीडियावर वादंग निर्माण झालाय. प्रकाश आंबेडकरांनी टीव्ही मुलाखतीमध्ये बच्चू कडूंवर टोला लगावत मंत्री असताना कर्जमाफी केली नाही, आता निवडणुकीच्या तोंडावरचा स्टंट आहे असं वक्तव्य केलंय. त्यावर निखिल कडू नावाच्या युवकानं आंबेडकरांवर आक्षेपार्ह पोस्ट टाकल्यामुळे वाद निर्माण झालाय. तर या पोस्टमुळे आंबेडकरी समाजाच्या भावना दुखावल्या असून वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी रहिमापूर पोलीस ठाण्यामध्ये तातडीने गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. तर पोलिसांनी निखिल कडू याच्यावर भारतीय न्याय दंड संहिता कलम तीनशे छप्पन्न चार अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. एका बाजूला शेतकऱ्यांचा लढा पेटलाय तर दुसऱ्या बाजूला सोशल मीडियावरील वादंगानं आंदोलनाला नवं वळण मिळालंय. तर कर्जमाफीसाठीचा हा एल्गार आता किती तीव्र रूप घेतो याकडे राज्यभराचं लक्ष लागलंय. सत्यवेद न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, नागपूर.